दोन जनावरांची कत्तल केल्याप्रकरणी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. दोन जनावरांची कत्तल करून मांस विक्रीस ठेवण्याप्रकरणी पाच जणांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. नागनाथनगर येथे सोमवारी सकाळी साडेआठच्या सुमारास ही घटना उघडकीस आल्याची फिर्याद पोलीस समाधान महादेव गंजे यांनी दिली. जहागीर बाबुलाल नदाफ, इरफान इर्शाद हुसेन, मुजाहिद मुर्तज कुरेशी, निझाम अब्दुल गफूर, अब्दुल रजाक सय्यद सर्व राहता सोलापूर अशी गुन्हा नोंदवल्यांची नावे आहेत. यातील फिर्यादी हे एमआयडीसी पोलीस ठाण्यात पोलीस म्हणून सेवेत आहेत. कर्तव्यावर असताना त्यांना सोमवारी सकाळी साडेआठच्या सुमारास नागनाथनगर येथे नमूद आरोपींनी दोन गोवंशांची कत्तल करून विक्रीसाठी ठेवल्याचे आढळून आले. गुन्ह्यात वापरलेले साहित्यही जप्त करण्यात आल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे.